नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट पहा. मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता देशातील 9 कोटी 30 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना दिनांक 18 जून 2024 रोजी दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान पाठवला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, वितरित केला जाणार होता. तर मित्रांनो, त्यामध्ये आता मोठा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, काय बदल करण्यात आला आहे हे जाणून घेण्यासाठी हा छोटूसा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि PM किसान योजनेसंदर्भात नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM event या अधिकृत पोर्टलवर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात नवीन अपडेट देण्यात आली आहे. बघा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 कोटी 30 लाख PM किसान लाभार्थ्यांना 17व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. तसेच मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा पहा, 18 जूनला 17वा हप्ता वितरित केला जाणार होता. मात्र हप्ता वितरणाची वेळ दुपारी 12 ते 1 ऐवजी संध्याकाळी 5 वाजता ठेवण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्या 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही छोटूशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. मित्रांनो, या PM किसान योजनेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.